ठरलं तर मग या मालिकेच्या 22 मेच्या भागामध्ये आता इकडे सायली आणि अर्जुन दोघंजणं बोलत बसलेले असतात आणि त्यावेळेला सायली सांगत असते, एकदा का कोर्टामध्ये प्रियाविरुद्ध पुरावा झाला की प्रिया खोटं बोलते तर या सगळ्यामध्ये आता अश्विन भाऊजींचे सुद्धा डोळे उघडतील. अश्विन भाऊजींना समजेल की ही खोटं बोलती आहे. म्हणजे अश्विन भाऊजी या सगळ्यामध्ये आता तिच्यापासून दूर होतील, त्यांचे डोळे उघडतील. यावरती अर्जुन म्हणतो, बरंच आहे, असं झालं तर चांगलंच आहे. यावरती सायली सांगते, पण या सगळ्यामध्ये अजून ही केस किती काळ लांबणार आहे? त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा ती दामिनी देशमुख आता पेटून उठणार आणि ती दामिनी देशमुख या सगळ्यामध्ये आता काहीतरी खोटेनाटे पुरावे करून आपल्याला हर्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे. यावरती आता सायली थोडीशी घाबरते. अर्जुन म्हणतो, आपल्याला घाबरून चालणार नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण शांत राहायचं आहे. यावरती सायली सांगते, ठीक आहे, तुम्ही दामिनी देशमुखला कोर्टामध्ये धडा शिकवा आणि मी प्रियाला घरामध्ये. यावरती अर्जुन म्हणतो, पण तुमच्या बोलण्यामध्ये इतका अजून कॉन्फिडंट वाटत नाहीये, तुम्ही सायली 2.0 याच्या अजून इतक्या जवळ नाही आहात. यावरती सायली म्हणते, कसं आहे ना, आत्ता सध्या घरात जाऊन तमाशे करण्यापेक्षा मला ना अश्विन भाऊजींचा वाढदिवस व्यवस्थितरित्या व्हावा असं वाटतंय, म्हणून आता उगाचच घरात तमाशे नको. प्रियाला धडा जो काही शिकवायचा आहे ना तो धडा आपण शिकवूच नंतर, आत्ता सध्या वाढदिवस साजरा नीट होऊ दे, चला घरी जाऊन मला आता जेवणाची तयारी करायला पाहिजे. यावरती अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे ना, थोडा अजून वेळ थांबला असता तर तिची फजिती झाली असते. यावरती सायली म्हणते, फजिती होण्याच्या आधी वाढदिवस नीट साजरा होणं हे महत्त्वाचं आहे, नाहीतर वाढदिवसाचे 3-13 वाजले तर काही खरं नाही. असं म्हणत सायली आणि अर्जुन दोघंजणं किचनमध्ये यायला निघतात. इकडे प्रिया अजूनही व्हिडिओज बघत असते. तोपर्यंत कल्पनाचा सगळा ओटाकट्टा आवरून होतो आणि ती म्हणते, नशीब आत्ता सगळा ओटा आवरून झालाय, आत्ता यानंतर मला आता जेवण बनवण्यासाठी व्यवस्थित वाटेल. हुश्श असं म्हणत ती आता कट्टा आवरून जेवण करायला लागते. आणि तन्वी, एक काम कर, मला तो लाकडाचा चमचा आहे ना तो दे. प्रिया अजूनही मोबाईलच बघत असते. दोनदा आवाज दिल्यावरती ती तिकडे असलेली सुरी देते. कल्पना म्हणते, तुझं लक्ष कुठे आहे? मला सुरी नको आहे, मला लाकडाचा कालथा पाहिजे. यावरती प्रिया म्हणते, अच्छा असं आहे का? ती कालथा तर देतच नाही, पण बडबड बडबड नुसती करत बसलेली असते. आणि त्यानंतर मग आता प्रिया सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का आई, म्हणजे आता ह्याच्यामध्ये बनवायचं आहे आपल्याला काय तर रोटी. तर या रोटीमध्ये आता आपण काय करायचं, त्यात दही टाकायचं असं इथे म्हटलंय. यावरती कल्पना म्हणते, हो, रोटीमध्ये थोडं दही टाकायचं, थोडा वेळ ते पीठ ठेवायचं आणि करायच्या वेळेला छोट्या छोट्या रोट्या करायच्या आणि मग त्या भाजून घ्यायच्या होत्या. यावरती प्रिया म्हणते, अच्छा मला वाटलंच दही टाकायचं असेल. यावरती कल्पना म्हणते, तुला हे सगळं जाणून घेण्यासाठी तुला मोबाईल बघायची काय गरज आहे? मी तुला सांगितलं असतं ना की कसं कसं काय काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते, हो पण त्यासाठी आपल्याला दही लागेल ना, हे बघा इथे म्हटलंय. यावरती कल्पना म्हणते, हो. आता प्रिया विचार करते, काहीही झालं तरी दही आणण्याच्या निमित्ताने मी आता तिकडे जाणार आणि दही आणण्याच्या निमित्ताने आता मी गेले ना की येणारच नाहीये ह्यांचं जेवण पूर्ण होईपर्यंत. एकदा का ह्यांचं जेवण पूर्ण होण्याची मला खबरबात लागली की मगच मी इकडे येईन. असं म्हणत प्रिया आता सांगते, आई घरामध्ये दही नाहीये ना, मग दही आपल्याला आणायला जायला लागेल ना. असं म्हणत प्रिया आता कल्पनाच्या बोलण्याची वाटसुद्धा न बघता दही आणायला निघून जाते. प्रतापला लक्षात येतं की हा सगळा हिचा पळवाट आहे आणि या सगळ्यासाठी ही आता बरोबर मुरलेली आहे. आणि त्यानंतर बिचारी कल्पना आता एकटीच स्वयंपाकाला लागते. कल्पनाने ओटा साफ करण्यामध्ये इतका वेळ गेलेला असतो आणि मग सगळी चिराचिरी करण्यामध्ये खूप वेळ होतो आणि तोपर्यंत सायली येते. आणि त्याच वेळेला आता इकडे प्रताप म्हणत असतो की काय ग कल्पना, कसं काय सगळं होणार? यावरती आता इकडे सायली म्हणते, बाबा तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत अश्विन भाऊजी येतील ना तोपर्यंत सगळा स्वयंपाक रेडी असेल. कल्पना काही तिच्याशी बोलायला तयार नसते आणि त्यानंतर कल्पना कढई पनीर करण्यासाठी तयारी करते. सायली तिला मदत करत असते. इकडून तिकडून दोघीजणी कढई पनीर करत असतात. फायनली कढई पनीरचे काही म्हणजे जवळपास होत आलेलं असतं. कल्पना ते कढई पनीर टेस्ट करते आणि तिला आता कळतं की ह्याच्यात काहीतरी कमी आहे. काय कमी आहे तिला काही कळत नसतं. तोपर्यंत सायलीसुद्धा टेस्ट करते आणि त्यावरती सायली म्हणते, पंजाबी डिशमध्ये जो एखादा पदार्थ टाकतात ना तो काहीतरी पदार्थ याच्यामध्ये कमी आहे, पण काय कमी आहे, काय कमी आहे असं म्हणत सायलीसुद्धा विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला इकडे आता कल्पनाच्या लक्षात येतं, अहो अहो मी ना ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी काजूची पेस्ट बनवली होती. यावरती सायली आता सांगायला लागते, अहो ती काजूची पेस्ट आहे ना मी डीप फ्रीझरला ठेवली होती खराब होऊ नये म्हणून. असं म्हणत दोघीजणी डायरेक्टली न बोलता, म्हणजे कल्पना सायलीसोबत डायरेक्ट न बोलता प्रतापला अहो हे कुठे आहे, अहो ते कुठे आहे, आणि सायली अर्जुनला अहो हे इथे आहे, अहो हे तिथे आहे असं चाललेलं असतं. आणि त्यानंतर मग आता सायली आतून काजूची पेस्ट काढून कल्पनाला देते. ती काजूची पेस्ट टाकल्यावरती कल्पना म्हणते, अहो याच्यामध्ये जिऱ्याची पूड टाकली तर चांगली वाटेल का? सायली सांगते, काय हो याच्यात जिऱ्याची पूड खरंच छान वाटेल ना? मग दोघं जण हो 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 म्हणायला लागतात. मग कल्पना म्हणते प्रतापला, काय हो कढई पनीर झाल्यावरती याच्यावरती फ्रेश क्रीम टाकलं चालेल ना? यावरती मग आता प्रताप म्हणतो, फ्रेश क्रीम? अर्जुन म्हणतो, हो हो फ्रेश क्रीम एकदम मस्त आहे. असं म्हणत असताना कल्पना टेस्ट करते. टेस्ट केल्यावरती त्याला आता टेस्टच येत नसते. सायली म्हणते, अहो याच्यामध्ये कसुरी मेथी टाकली तर छान टेस्ट येईल ना? अर्जुन म्हणतो, हो हो कसुरी मेथी एकदम मस्त. दोघांना जेवणामधलं ओ की ठो कळत नसतं, पण दोघी सुगरणी जे काही बोलतायत ना ते दोघी जणी चांगलंच बोलतायत, व्यवस्थितच बोलतायत, त्यांनी व्यवस्थितच करणार आहेत हे दोघांना माहिती असल्यामुळे होला हो आणि होला हो असंच चालू असतं. दोघी जणी यांना विचारून सगळा स्वयंपाक जवळजवळ करतात.
खीर होते, सगळं सगळं होतं आणि आता दोघी जणींचं काम चालूच असतं. ह्याच्यात हे टाकायचं का हो, त्याच्यात ते टाकायचं का हो, हे बोलणं चालू असताना आता इकडे प्रताप म्हणतो, कल्पना, हे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही दोघी जणी आम्हाला दोघांनाही हे विचारून करताय ना, म्हणजे कसं आहे, पावसाने पडण्यासाठी नळाच्या तोटीला विचारावं की पडू का, असं चाललंय ते. तुम्ही दोघी जणी खूप मोठ्या सुगरणी आहात आणि आम्हाला विचारून स्वयंपाक करण्याची खरंच काही गरज नाहीये. आम्ही काय करतोय, फक्त होला हो होला हो करत बसलेलो आहोत, बाकी आम्हाला स्वयंपाकातलं काही कळत नाहीये. म्हणून तुम्ही आम्हाला काहीही विचारू नका. जे दोघींच्या तुमच्या मनाला येईल ना तेच तुम्ही करा, उगाचच आम्हाला ह्याच्यात कशाला अडकवताय. यावरती अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, मला पण हेच म्हणायचंय डॅडा, आपण दोघांनी बाहेर जाऊया का, एक राऊंड मारून येऊया, मग या दोघींना करू दे काय करायचं तो स्वयंपाक. असं म्हणत अर्जुन आणि प्रताप मुद्दामच बाहेर जातात आणि तोपर्यंत इकडे आता सायली आणि कल्पना जिरा राईसपासून ते आता कढई पनीर, रोटी, रुमाली रोटी, त्यानंतर कोथिंबीर वडी, रायता बुंदीचा असे सगळे पदार्थ अश्विनच्या आवडीचे एक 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 करत बनवत असतात. आणि दोघी जणी एकमेकींसोबत, म्हणजे कल्पना खास करून सायलीसोबत न बोलता बराचसा स्वयंपाक एकटीच करत असते आणि प्रिया जी दही आणायला गेलेली असते ती गायबच झालेली असते. दोघी जणी किचनमध्ये राबत असतात आणि पूर्णाजी रूममधून या सगळ्याचा अंदाज घेत असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे महिपत शिकरे याला जी चिठ्ठी सापडलेली असते मधुकर पाटलाच्या नावाची, म्हणजे मधुकर पाटलाची सही आणि त्याच्यावरती जो मजकूर असतो तो मजकूर या महिपत शिकरे लिहिलेला आणि ती चिठ्ठी घेऊन तो आता येतो दामिनीकडे. दामिनी देशमुख, माझ्याकडे असा काही पुरावा लागलाय की तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये पाहतच बसाल, असा जबरदस्त पुरावा माझ्या हाती लागलेला आहे, असं म्हणत तो आता दामिनीला या सगळ्यामध्ये बोलायला लागतो. यावरती दामिनी म्हणते, देशमुख, हे दामिनी देशमुख सांगायला लागते, महिपत शिकरे म्हणजे कसं आहे, मला धमकी देऊन जो माणूस इथून निघून गेलेला तो असा अचानकपणे इकडे आलाय ना, म्हणजे मला 100% खात्री आहे की काहीतरी जबरदस्त पुरावाच या सगळ्यामध्ये तुमच्या हाती लागलेला असणार आहे, याची मला 100% खात्री आहे. असं म्हटल्यावरती ती म्हणते, बसा बसा, काय पुरावा आहे? यावरती मग आता इकडे खूप मोठ्या तावा तावात सांगायला लागतो महिपत शिकरे, काय सांगू काय पुरावा आहे तो, इतका मोठा जबरदस्त पुरावा आहे की तुम्हाला तुम्हाला ना या सगळ्यामध्ये नाचावंसं वाटेल. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते दामिनी, हे बघा, मला मुळातच या सगळ्यामध्ये आता तुमच्याबद्दल ऐकण्यामध्ये, तुमचं गाणं ऐकण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. जे काही असेल ना ते सगळं सगळं आता नॉर्मली बोला, ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या नीट बोला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे देशमुख सांगायला लागतो, अहो मी तुम्हाला जे काही दाखवणार आहे ना त्यानंतर तुमचे तर आता इकडे होशच उडतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता दामिनी म्हणते, अहो बाद झाली प्रस्तावना, जे काही आहे ते खरं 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 बोलून टाका, म्हणजे आम्हाला बरं पडेल, बाद झालं आता. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो महिपत, हे बघा, हे लेटर बघा, मधुकर पाटलाची सुसाईड आहे. मधुकर पाटलाची ही सुसाईड नोट नक्कीच आपल्याला उपयोगाला ठरेल ना? यावरती मग आता दामिनी म्हणते, अच्छा, ही मधुकर पाटलाची सुसाईड नोट, पण या सगळ्यामध्ये ही लिहिली कुणी सुसाईड नोट? ही सुसाईड नोट तुम्ही लिहिलीत ना? आणि यावरती तो म्हणतो, सुसाईड नोट जरी मी लिहिलेली असती ना तरी याच्यावरती मधुकर पाटलाची सही ओरिजिनल आहे, ओरिजिनल. आणि ही सहीमधून आपण कोर्टामध्ये सिद्ध करू शकतो ना की महिपत ठाकूर हा गुन्हेगार आहे. कारण याच्यात बेसिकली काय लिहिलंय की मी सुसाईड करत आहे आणि मी सुसाईड करत असल्यामुळे आता मला माझ्यामुळे साक्षी शिकरे यांना आता अटक करण्यात आलंय आणि मला माझं मन खातंय की मी माझ्यामुळे तिचं आता हे सगळं चुकीचं अटक झालंय ना, म्हणून मी सुसाईड करतोय. म्हणजे कोर्टामध्ये 113% आता सिद्ध होईल की या सगळ्यामध्ये मधुकर पाटलाने आता नक्की काय गुन्हा केलाय ते. यावरती दामिनी म्हणते, आणि हे कोण सिद्ध करणार? यावरती आता महिपत म्हणायला लागतो, अहो तुम्ही कशाला आत्म, तुमच्यासारख्या वकीलबाई असल्या की कोर्टामध्ये काहीतरी तुम्ही करालच ना. कोर्टामध्ये कसं ना उलटी पालटी करा आणि सिद्ध कराल, मला खात्री आहे की करा की काहीतरी. यावरती दामिनी म्हणते, ठीक आहे, आपण सिद्ध करायचं आहे ना, त्याची आपण एक रंगीत तालीम करूया का? महिपत म्हणतो, रंगीत तालीम? यावरती ती सांगते, हो हो, रंगीत तालीम म्हणजे कसं आहे, तुम्ही आता बना दामिनी देशमुख, मी बनते अर्जुन सुभेदार आणि ही बाजूला असिस्टंट आहे ना ही मधुकर पाटील. असं म्हणत दामिनी पुढचा ड्रामा सुरू करते. त्यानंतर दामिनी म्हणते, ठीक आहे, मी अर्जुन सुभेदार आहे. ही चिठ्ठी दामिनी देशमुख यांनी कोर्टासमोर हजर केली. मग अर्जुन सुभेदारनी विचारलं, मला एक सांगा दामिनी देशमुख, ही मधुकर पाटलांची सुसाईड नोट तुम्हाला कुठे मिळाली, कशी मिळाली? मधुकर पाटलांनी स्वतः तुम्हाला दिली का? तुम्ही कुठे गेला होता ज्या वेळेला तुम्हाला ही सुसाईड नोट मिळाली? त्यावरती मग आता इकडे दामिनी देशमुख म्हणून महिपत शिकरे काही बोलणार तर तो म्हणतो की ते काय सांगू सुभेदार साहेब, तो थेरडा नाही नाही म्हणजे तो मधुकर पाटील, अहो त्यांनीच ही चिठ्ठी लिहिलेली आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, ठीक आहे, ही चिठ्ठी त्यांनी लिहिली, मग हँडरायटिंग एक्सपर्टला बोलवून या चिठ्ठीवरचं अक्षर व्हेरीफाय करायचं का? बरं ते सगळं जाऊ दे, पण आपल्याला मधुकर पाटील यांची जी डायरी आहे ना त्या डायरीवरून हे सिद्ध करता येईल. बरं ते पण जाऊ दे, इथे मधुकर पाटील स्वतः आहेत की नाही, तर आपण मधुकर पाटलांना ही चिठ्ठी दाखवूया. बोला मधुकर पाटील, असं म्हणत बाजूला उभ्या असलेल्या असिस्टंटला ती चिठ्ठी दाखवली जाते आणि बोला मधुकर पाटील, काय आहे हे सगळं? म्हणजे आता काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही ही अक्षर तुमचं आहे का? यावरती ती असिस्टंट म्हणते, नाही नाही, हे अक्षर तर माझं नाहीच आहे. यावरती दामिनी म्हणते, अच्छा बरं, मधुकर पाटील एक वेळ खोटं बोलतील पण त्यांचं हँडरायटिंग, असं म्हणत ती आता कोर्टासमोर ती डायरी मधुकर पाटलांची आणण्याचं ठरवते आणि ती म्हणते, ही बघा, ही मधुकर पाटलांची डायरी. मग मधुकर पाटलांच्या डायरीमधलं अक्षर आणि हे अक्षर वेगवेगळं आहे की नाही बघा, बघा हा धचा बघा हे वळण, या मचं वळण बघा. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो महिपत, नाही नाही, ते कसं झालं माहिती आहे का, म्हणजे ते ना आता ज्या वेळेला हे लिहित होते ना डायरी, त्यावेळेला त्यांचा हात थरथर थरथर कापायला लागला होता आणि त्यामुळे अक्षर थरथर थरथर थरथरलं आणि इकडून तिकडे झालं.
असं म्हटल्यावरती दामिनी म्हणते, अच्छा, हे असं झालंय का? मग ही चिठ्ठी तुम्हाला कुठे मिळाली आणि ह्या चिठ्ठीचा तुम्ही कुठून मागोवा घेतलात सांगा. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत गडबडतो. त्यावरती मग आता सांगायला लागते दामिनी, कसं आहे ना महिपत शिकरे, ही चिठ्ठी घेऊन जर का मी कोर्टामध्ये गेले ना तर कोर्टामध्ये ही चिठ्ठी तर रद्द होईलच, पण त्यासोबत रद्द होईल ती म्हणजे माझी सनद. कारण कोर्टामध्ये खोटा पुरावा सादर केल्याच्या प्रकरणी माझी सनद रद्द झाली की संपलं सगळं. मग माझी सनद रद्द करून त्यानंतर मग काय करायचं? तर मग या सगळ्यामध्ये मी वकील म्हणून घरी बसेन. मग तुमची केस कोण लढणार? मग ठीक आहे, तुमची केस लढण्यासाठी तुम्हाला आता वेगळा वकील मिळालाच पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? असं म्हटल्यावरती ती सांगते की तुमच्या या एका पुराव्यामुळे माझी सनद रद्द करून घेणं हे काही मला परवडणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत म्हणतो, हे काय करताय पण तुम्ही? मी इतका मोठा पुरावा तुमच्यासमोर सादर केलेला आहे आणि त्याचं काहीतरी काहीतरी आता इकडे फायदा असेल ना, तुम्ही विचार करा ना, काय फायदा त्याचा आपल्याला होण्यासारखा आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दामिनी म्हणते, मी तुम्हाला एक सल्ला देऊ शकते आणि तुम्ही या केसमध्ये मला एकाच प्रकारे मदत करू शकता. यावरती मग आता सांगायला लागते, महिपत म्हणायला लागतो, कशी मदत करू शकतो? बोला बोला, तुम्ही ज्या प्रकारे सांगाल त्या प्रकारे मदत करायला मी तयार आहे. असं म्हटल्यावरती दामिनी सांगते, फक्त एकच करा की या केसपासून, या पुरावे साक्षीपासून जितकं लांब राहता येईल ना तितकं लांब राहा. मला माझ्या पद्धतीने माझी केस हँडल करू दे आणि तर आणि तरच आपली ही केस जिंकण्याचे चान्सेस आहेत. तुम्ही जर का लुडबुड लुडबुड करत आता या सगळ्यामध्ये हे करायला लागलात ना तर ही केस जिंकण्याचे चान्सेस आपले शून्य होऊन जातील. त्यामुळे मी जे सांगते ना तेच करा. ही केस जर का जिंकायची असेल तर लुडबुड करणं बंद करा. ही चिठ्ठी तुमची तुमच्याकडे ठेवून द्या. असं म्हटल्यावर ही चिठ्ठी तुमच्याकडेच ठेवा आणि लुडबुड करणं बंद करा. त्यानंतर महिपत म्हणतो, काय बोलू मी या सगळ्यामध्ये? तुम्हाला काहीही बोलायला गेलो तरीसुद्धा तुम्ही माझं काही ऐकत नाहीये. मला माझ्या साक्षीसाठी इतकं सगळं करावंसं वाटतंय ना. असं म्हटल्यावर ती दामिनी सांगते, सगळं करा, फक्त या केसमध्ये साक्षी पुरावे गोळा करण्यापासून दूर राहा. मी जोपर्यंत तुम्हाला बोलवत नाही तोपर्यंत काही येऊ नका. असं म्हणत दामिनी महिपतला तिकडून जायला सांगते. हे सगळं झाल्यावरती इकडे आता सगळा स्वयंपाक रेडी असतो. सगळा स्वयंपाक जो काही सागरसंगीत बोलायचा ठरलेला असतो आणि आता या सगळ्यामध्ये सगळं जेवण डायनिंग टेबलवरती मांडण्यासाठी सायली आता प्रयत्न करत असते. तितक्यात तिथे अर्जुन आणि आता इकडे दोघं जण येतात. अर्जुन आणि प्रताप आल्यावरती ते म्हणतात, अरे वा, स्वयंपाकाचा वास तर खूपच कशी सुंदर येत आहे आणि आता जेवण तयार झालंय वाटतं. मला काय वाटतं, अर्जुन म्हणतो की असाच वाढदिवस हा नेहमी असावा, म्हणजे आपल्याला नेहमी असं टेस्टी टेस्टी जेवण खायला मिळेल. आणि त्यावरती मग कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, तू काय बोलतोयस? म्हणजे आपल्या घरात काय रोज टेस्टी जेवण बनत नाही का?
यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे, दोन सुगरणी ज्या वेळेला एकत्र येऊन जेवण बनवतात त्यावेळेला जेवणाची टेस्ट काही अप्रतिम असते आणि हल्ली तर आपल्या घरामध्ये हा असा योग खूप दुर्मिळ असतो. यावरती प्रताप म्हणतो, अगदी माझ्या मनातलं बोललात. आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच प्रताप म्हणायला सांगतो, कारण ह्या दोन सुगरणी जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा असा काही सिक्सर मारून जेवण बनवतात ना की असं जेवण मिळणं म्हणजे आपल्यासाठी हा दुग्ध शर्करा योग आहे. असं म्हणत दोघे जण सुद्धा आता या सगळ्यामध्ये त्या दोघींची तारीफ करत असतात. हे सगळं चालू असताना मग आता पूर्णाईला सुद्धा या सगळ्याचा वास लागतो आणि पूर्णाई सुद्धा आता डायनिंग टेबलवरती यायला निघते आणि त्याच्या आधी येते ती म्हणजे प्रिया. प्रिया आता टोकून टोकून पाहत असते, स्वयंपाक झालाय का, स्वयंपाक झालाय का, मी योग्य वेळेला आले का, का अजून स्वयंपाक काही बाकी आहे, मला जरा लपायला पाहिजे. असं म्हणत प्रिया आता हळूच टोकून पाहते, चला सगळा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे आतमध्ये एंटर करायला काहीच हरकत नाहीये. आणि आता मग ती आतमध्ये यायला लागते आणि आता तिची नवीन स्टोरी सुरू होते आणि ती सांगते, काय सांगू, मी दही घ्यायला गेले होते पण माझ्या मैत्रिणीचा एका फोन आला होता आणि त्यानंतर ती मला म्हटली की तू मला प्रोजेक्टमध्ये मदतच कर, नाहीतर ती खूप घाबरली होती हो. आणि मग तिला या सगळ्यामध्ये मदत करण्यासाठी मी तिच्या घरी गेले होते. यावरती अर्जुन म्हणतो, अच्छा तुझी मैत्रीण घाबरली होती की हा इथला सगळा स्वयंपाक करायला तू घाबरली होतीस? असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये तिची आता मुद्दाम छेड काढत असतो. पण आता सायली अर्जुनला वाढदिवसाच्या दिवशी भांडण नको म्हणून आता गप्प बसण्यासाठी सांगत असते. बरं, हे सगळं चालू असताना पूर्णाजी येते आणि कल्पना कल्पना सुवास अगदी माझ्या रूम पर्यंत पोहोचतोय, अगदी घमघमाट सुटलेला आहे. त्यावरती प्रिया म्हणते, बरं झालं पूर्णाजी तू आलीस, स्वयंपाक सगळा रेडी आहे, मी आता वाढायलाच घेते, जणू काही ह्या मुलीने स्वयंपाक केलेला आहे अशा आविर्भावात ती बोलत असते. पूर्णाजीला सगळं सगळं कळत असतं पण पूर्णाजी या सगळ्यामध्ये तिच्याकडे दुर्लक्ष करते. तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, कल्पना खरं सांगू का तर सगळं तुझ्या एकटीवरती पडलं ना, तुला एकटीला सगळं करायला लागलं ना, म्हणजे खरं सांगू तर आता मला वाटलं होतं की तू एकटी सगळं हे करणार म्हणजे खूप उशीर लागणार आहे, पण बरं झालं तुझ्या मदतीला माणसं आल्यामुळे सगळा स्वयंपाक लवकरात लवकर झाला. असं म्हणत ती आता सायलीकडे पाहते. डायरेक्ट सायलीची तारीफ न करता ती सायलीकडे पाहून तारीफ करते. सायलीसाठी हे सुद्धा खूप असतं. मग मात्र प्रियाचा जळफळाट होतो, मी पूर्णाजीला इतकं काही बोलते आहे पण ती सायलीचीच तारीफ करते, नाही नाही. मग ती म्हणते, परत हे सगळं जाऊ दे, अश्विन अजून का आलेला नाहीये, मी एक काम करते, मी अश्विनला कॉल करून बघते तो कुठपर्यंत आलाय ते. असं म्हणत आता इकडे प्रिया अश्विनला कॉल करायला निघते. त्यावरती प्रताप म्हणतो, एक मिनिट तन्वी, कसं आहे ना, डॉक्टर मुलगा हा इमर्जन्सीसाठी ज्या वेळेला जातो ना त्याला त्यावेळेला 10 वेळा फोन करून विचारू नये कुठे आलायस कुठे आलायस. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन पण तेच बोलतो आणि दोघं जण प्रियाकडे पाहत असताना अश्विन येतो आणि तो म्हणतो, आणि जर डॉक्टर मुलगा वेळेत आला तर? असं म्हटल्यावरती प्रताप आणि अर्जुन दोघं खुश होतात. बड्डे बॉय ये ये लवकर ये, तुझीच वाट पाहत होतो असं म्हणत ते अश्विनचं स्वागत करतात. अश्विन आल्यावरती पूर्णाजी खुश होते. अश्विन पूर्णाजीच्या पाया पडतो. पूर्णाजी चिडते आणि ती सांगते, काल रात्री तुम्ही केक कापलात, मला काही बोलवलं नाहीत, पण आत्ता तुझ्या बर्थडे सेलिब्रेशनला मी आहे बरं का, सगळं जेवण सागरं संगीत जेवणार आहे मी, असं म्हणत पूर्णाजी त्याला आशीर्वाद देते. आणि आता अश्विन सुद्धा पूर्णाजीला मिठी मारून तिचा आता आशीर्वाद घेतो. त्यानंतर पूर्णाजी म्हणते, चला चला, स्वयंपाक झालेला आहे, सगळ्यांनी जेवायला बसा बरं. आणि आता सगळे पदार्थ आपल्या आवडीचे बघून इकडे अश्विनला इतका आनंद होतो आणि अश्विन म्हणतो, इतके सगळे पदार्थ माझ्या आवडीचे. त्यावरती नालायक प्रिया, सगळ्यांना माहिती आहे हिने जेवण बनवलं नाही, तरी क्रेडिट घ्यायला जाते आणि ती सांगते, अश्विन अरे तुझ्यासाठी मी इतकं नाही का करणार, तुझा वाढदिवस आहे ना. त्यावरती पूर्णाजी म्हणते, तन्वी अगं का खोटं बोलतीयस, हा सगळा स्वयंपाक कल्पनाने आणि या मुलीने केलेला आहे, तू खोटं बोलून क्रेडिट घेऊ नको. त्यावरती अर्जुन म्हणतो, पूर्णाजी अगं ही मुलगी म्हणजे कोण? यावरती पूर्णाजी म्हणते, हो तुझी बायको, तुझ्या बायकोने स्वयंपाक केलाय. असं म्हटल्यावरती मग आता सायली मनातल्या मनात खूपच खुश होते आणि विचार करायला लागते, पूर्णाजी आज तुम्ही माझ्या बाजूने बोललात, उद्या माझ्यासोबत बोलाल याची मला खात्री आहे.